नवरा बिचारा काय म्हणतो किमान ऐकून घ्या, पटलं तर हो म्हणा, नसता सोडून द्या. साध्या क्षुल्लक कारणावरून वाद घालू नका. घरातल्या मोठ्या माणसांना चरचर बोलू नका. काय उपयोग आहे तुझ्या उच्च शिक्षित असण्याचा? काय उपयोग आहे तुझ्या उच्च शिक्षित असण्याचा? मुळीच गर्व करू नकोस थोडंसं बरं दिसण्याचा. नोकरी करतेस, हातभार लावतेस, चांगली गोष्ट आहे. फडफड बोलणं तुझं कुठं बेस्ट आहे? आईशी सलगी करताना सासूशी नको भांडू. आईशी सलगी करताना सासूशी नको भांडू. आयुष्यातले सुखाचे क्षण उगीच नको सांडू. स्वच्छता, टापटीप, घर पॉश असावं याचा अर्थ असा नाही की घरात कुणीच नसावं. थकलेले आई बाबा सांग कुठे जातील? थकलेले आई बाबा सांग कुठे जातील? आज ना उद्या आई बाबा मुलाकडेच येतील. खरं सांग या मुद्द्यावर भांडणं व्हायला पाहिजे का? खरं सांग या मुद्द्यावर भांडणं व्हायला पाहिजे का? म्हातारपणी त्यांनी काय वृद्धाश्रमात जायला पाहिजे का? अशिक्षित आहेत, साधे आहेत, मान्य आहे मला. अशिक्षित आहेत, साधे आहेत, मान्य आहे मला. याचा अर्थ असा नाही की घालून पाडून बोला. आई वडिलांचं दिसणं नाही, असणं महत्वाचं असतं. आई वडिलांचं दिसणं नाही तर असणं महत्वाचं असतं. म्हातारी माणसं घरात असतील तर घर शोभून दिसतं. आई वडील घरात असणं हा इंटेरियरचाच भाग आहे. समजू नको सुरकुतलेला चेहरा पॉश हॉलला डाग आहे. खर्च होतो, खर्च होतो, होऊ दे, आशीर्वाद मिळेल. तू म्हातारी झाल्यावर तुला सारं काही कळेल. शिकली सवरली मुलगी तू, यावरून घटस्फोट व्हावेत? लाखोंचं पॅकेज असलं तरी मार्क शून्य द्यावेत. तुझ्या आई वडिलांचा मी आदर करतो, पाहतेस तू चालताना त्यांचाही हात धरतो. थकलेल्या देहांसोबत आमचं तुमचं करू नकोस. थकलेल्या देहांसोबत आमचं तुमचं करू नकोस. माणसांना दूर फेकून वस्तूंनी घर भरू नकोस. म्हाताऱ्यांना काही नको, फक्त गोड बोला. म्हण तू सासूबाई वालाच्या शेंगा सोला. मुलींनो समजून घ्या नवरा काय म्हणतो. माया प्रेम आपुलकीनेच फ्लॅट स्वर्ग बनतो. अहंकार आणि रागराग करून आपलं घर मोडू नका. धन्यवाद मित्रांनो. आजची कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच.